सद्गुरू बाळूमामांचा तळ कर्नाटकमध्ये होता. कर्नाटकातील एका छोट्याशा गावामध्ये सद्गुरू बाळूमामांचा तळ होता आणि मुसळधार पाऊस सुरू होता. साधारणतः जुलै ऑगस्ट महिन्याचे ते दिवस होते. एका पठारावर सद्गुरू बाळूमामांनी तळ ठोकला आणि त्या गावामध्येच रामोशी समाजाचे दरोडेखोर होते. इतके दरोडेखोर की प्रचंड दहशत त्या भागामध्ये माजलेली. त्यांचं नाव काढताच लोकांना घाम फुटायचा, एवढी त्यांची दहशत होती. आणि अशा वेळी त्या रामोशी समाजाच्या दरोडेखोरांनी सद्गुरू बाळूमामांच्या मेंढरावरनी हल्ला करायचा प्लॅन आखलेला असतो. त्यावेळी सद्गुरू बाळूमामांची बकरी 500 ते 700 होती. तर ही बातमी सद्गुरू बाळूमामांच्या सहकाऱ्यांच्या कानावर जाते. सद्गुरू बाळूमामांना ते सहकारी सांगतात, मामा या गावामध्ये दरोडेखोर आहेत आणि आपली बकरी पळवण्याचा त्यांचा प्लॅन आहे. बाळूमामा हे शांतपणे ऐकतात, त्या सगळ्या सहकाऱ्यांना धीर देतात आणि या संकटाला सद्गुरू बाळूमामा कसे सामोरे जातात तर याचीच कथा आज आपण जाणून घ्यायची आहे. नमस्कार मित्र हो, देवावतारी सद्गुरू संत बाळूमामा यांच्या जीवन चरित्रातील एक प्रसंग आज आपण जाणून घ्यायचा आहे. सद्गुरू बाळूमामा या भूमीवर अवतरलेत तर स्वतःच्या स्वार्थासाठी नाही तर जन कल्याणासाठी अवतरलेत. सद्गुरू बाळूमामांनी स्वतःच्या स्वार्थासाठी कधीही चमत्कार करून दाखवले नाहीत. जगाच्या कल्याणासाठी, गोरगरीब जनतेच्या उद्धारासाठी वेळोवेळी सद्गुरू बाळूमामांनी चमत्कार करून दाखवलेत. स्वतःहून बाळूमामांनी सवंग लोकप्रियतेसाठी कधीच चमत्कार करून दाखवले नाहीत. तर आजची ही घटना फारच रोमांचकारी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सद्गुरू बाळूमामांच्या जीवनातील घडलेली घटना आहे. तर बाळूमामाचा तळ त्यावेळी कर्नाटक राज्यामध्ये होता आणि ही घटना सामर्थ्यशाली सद्गुरू बाळूमामाच परतवून लावू शकतात. तर त्यावेळी सद्गुरू बाळूमामांची बकरी 500 ते 700 होती आणि एका झाडाखाली निवांत बकरी बसलेली असतात. तो आषाढाचा महिना होता. बेळगाव जिल्ह्यातील सौंदती तालुक्यातील यरगट्टी म्हणून एक बेळगावच्या पूर्वेकडे 60 किलोमीटरवरती गाव आहे आणि त्या गावामध्ये सद्गुरू बाळूमामांचा तळ होता. तिथं तळ टाकल्यानंतर सद्गुरू बाळूमामांच्या सहकाऱ्यांना कुणकुण लागली की या गावामध्ये रामोशी समाजाचे प्रचंड मोठे दरोडेखोर आहेत. इतके मोठे दरोडेखोर आहे की त्यांचं नाव जरी काढलं तर लोक थरथर कापायची त्यावेळी. अशा दरोडेखोरांची माहिती सद्गुरू बाळूमामांच्या सहकाऱ्यांना लागते. ते दरोडेखोर एवढे क्रूर होते की एखादा दरोडा जरी घालायला जर गेलं आणि कोणी आडवं आलं तर जाग्याला ते ठार मारत आपलं काम पत्ते करून आपल्या घरी परतत. त्या लोकांचं नाव काढल्यानंतर संध्याकाळी 6 वाजता लोक आपापल्या घरामध्ये जायची, तर संध्याकाळी 8 नंतर सगळी दारं बंद असायची. एवढी दहशत त्या दरोडेखोरांची होती. त्या दरोडेखोरांनी असा प्लॅन आखला की आज आपण सद्गुरू बाळूमामांच्या तळावरती दरोडा घालायचा. सद्गुरू बाळूमामांच्या तळावरती बायका माणसं आहेत, त्यांच्याकडं भरपूर सोनं आहे. सद्गुरू बाळूमामांची जेवढी मिळतील तेवढी बकरी घ्यायची आणि आपण पशार व्हायचं. आणि आपण दरोडा घालताना जर कोणी आडवा आलं तर त्याला तिथंच जाग्याला खलास करायचं, असा त्यांनी जबरदस्त प्लॅन आखलेला होता. यासाठी त्यांनी एक जबरदस्त अशी जागा निवडली. अमावास्येची ती काळोखी रात्र होती आणि सद्गुरू बाळूमामांच्या बकऱ्यांच्या तळापासून अगदी अर्धा किलोमीटर अंतरावरती ते दबा धरून बसलेले होते आणि रात्री 1-1:30ची वाट पाहत ते सगळे दरोडेखोर त्या जाग्याला बसलेले होते. त्यांचा पेहराव तर इतका भयानक होता की अंगावरती काळी कुट्ट कपडे, चेहऱ्याला काळा रुमाल, कोयता, काठी, तलवार, भाले असं सर्व शस्त्रानिशी ते सज्ज होते. आणि या दरोड्याची कुणकुण तळावरील बाळूमामांच्या सेवेकऱ्यांना लागते. ते सर्वजण बाळूमामांना भेटतात आणि मामांना म्हणतात, मामा असं असं आपल्या तळावरती दरोडा घालणार आहेत आणि आपली बकरी पळवण्याच्या नादात इथलं रामोशी समाजचे दरोडेखोर आहेत. तर त्यावेळी बाळूमामा त्यांना शांत करतात आणि तुम्ही तिची काही बी काळजी करू नका, येणाऱ्या प्रसंगाला तोंड द्यायला हा बाळू धनगर समर्थ आहे, तुम्ही शांतपणे झोपा, असं मामा त्या आपल्या त्या तळावरील सेवेकरांना सांगतात. अंतर्ज्ञानी सद्गुरू बाळूमामा हे सर्व जाणून होते. मामाने एक आपल्या तळावरती एक रिंगण आखलं आणि मामा शांतपणे झोपी गेलेत. इकडे दरोडेखोर रात्रीचे 1:30 वाजण्याची वाट पाहू लागलेत आणि 1:30 वाजल्यानंतर त्यांनी आपल्या प्लॅनला सुरुवात केली. त्यांनी सर्व तयारी केलीत, आपली हत्यारे सज्ज केलीत आणि ते तळाच्या दिशेने चालू लागलेत. त्या दिवशी दरोडेखोर अगदीच खुशीत होते, कारण बाळूमामांच्या तळावर बकरी प्रचंड असल्यामुळं आणि बायकाच्या अंगावर सोन्याचं दागिना असल्यामुळं ह्या खुशीमध्ये ते झप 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 पावलं टाकीत सद्गुरू बाळूमामांच्या कळपाच्या दिशेने ते वाटचाल करू लागले. जशी त्यांनी चालायला सुरुवात केली तशी मामांची बकरी एक अर्ध्या किलोमीटर अंतरावरती होती आणि ते जस जसे पुढे सरकतील तशी ती बकरी पुढे सरकत होती. सर्व दरोडेखोरांना वाटलंय की कदाचित अंधार असल्यामुळं बकरी आपल्यापासून खरोखरच लांब असावीत, त्यामुळं आपल्याला बकऱ्यांच्या पर्यंत पोहोचायला वेळ लागतो आहे, म्हणून ती अजून फास्ट चालू लागली. आणि जस जशी चालू लागली तस तशी त्यांना आता कळून चुकलं की ही बकरी आपल्यापासून दूर जात आहेत.
आता मात्र दरोडेखोरांनी असा विचार केला की आपण आता चालत जायचं नाही, तर पळत पळत जायचं आणि सगळी बाळूमामांची बकरी आणि त्या तळावरील बायकांच्या अंगावरचं दागिनं हडप करायचं. म्हणून ते जीवाच्या आकांतानं पळत सुटले. परंतु काय आश्चर्य, जशी जशी ते पळत जातील तशी तशी तो बकऱ्याचा कळप तेवढ्याच अंतरावर पुढे सरकत होता. ज्या पद्धतीने एखाद्या आगगाडीमध्ये आपण बसलो, आपल्याला झाडं माग पळताना दिसतात, त्याच पद्धतीनं काहीस होत होतं. यांना सर्व झाडे मागे जातेली दिसत होती, पण बकऱ्यांचा कळप मात्र आहे त्याच अंतरावर होता आणि यांचं जीवाच्या आकांतानं पळणं सुरूच होतं. आता मात्र दरोडेखोरांना राग यायला लागला. आता राग कुणाचा यायला लागला हेही कळायला साधन नाही. त्यांनी एकामेकाकडे बघितलं आणि थोडा वेळ ते थांबलेत, कारण त्यांना चांगलाच दम लागलेला होता. थोडा वेळ त्यांनी विश्रांती घेतली आणि पळायला सुरुवात केली, परंतु आहे तीच परिस्थिती होती. हे सर्व दरोडेखोर पळत होते आणि बकरी त्यांच्या समवेत आहे त्याच अंतरावर त्यांना दिसत होती. हा काय प्रकार आहे त्यांच्याही लक्षात येईना. शेवटी पळून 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 थकलीत ती आणि एका जाग्याला मठ दिशेने खाली बसले. साधारणतः हा प्रकार रात्री 1:30 वाजल्यापासून पहाटे 4:30 ते 5 वाजेपर्यंत चालू होता. दरोडेखोर कमीत कमी 25 किलोमीटर पळाले असतील, परंतु त्यांच्यामधील आणि त्या बकऱ्यामधील अंतर आहे तेच होतं. शेवटी दरोडेखोरांनी मामांच्या बकऱ्यावर दरोडे टाकण्याचा प्लॅन रद्द केला, कारण पहाट झाली होती. दिवस उजाडल्यानंतर त्यांना आणखी एक आश्चर्य पाहायला मिळालं, कारण त्यांनी जिथून पळायला सुरुवात केलेली होती त्याच ठिकाणी ती होती. हे बघून सगळ्यांच्या काळजाचा ठोका चुकला आणि हा एक प्रचंड भुताटकीचा तरी प्रकार असला पाहिजे, किंवा जी बकरी आहेत तर एखाद्या दैवी माणसाची ती बकरी असायला हवीत, असं त्यांच्यात एकामेकाच्या चर्चा सुरू झाली. तर या दरोडेखोर टोळीचा प्रमुख बाळाप्पा बागडी होता. तर हा बाळाप्पा बागडी प्रचंड हुशार होता, चाणाक्ष होता. त्यानं नक्कीच हे जाणलं की हा 100% भुताटकीचा तरी प्रकार असावा किंवा एखाद्या दैवी संताचा चमत्कार असावा. पण भुताटकीच्या प्रकाराला भीक घालणारी ही टोळी अजिबातच नव्हती. सकाळी ऊन आल्यानंतर बाळाप्पा बागडी आपल्या सगळ्या दरोडेखोर सहकाऱ्यांना घेऊन मामांच्या तळावर हजर झाला. त्यावेळी मामा कोवळ्या उन्हाला शांतपणे बसलेले होते. मामांनी या दरोडेखोरांना पाहून म्हटलंय, अरे रात्रभर पळून दमला नाही होय रे? असं म्हणल्यानंतर त्या सगळ्या दरोडेखोरांच्या अंगाला दरदरून घाम फुटला. आपण जे रात्रभर केलेला पराक्रम जो होता तो या माणसाला कसा काय माहीत, म्हणून त्यांना आश्चर्याचा धक्का बसला. हा महापुरुष कोणी साधासुधा नसून त्रिकालज्ञानी सामर्थ्यवान आहे हे त्या सगळ्या दरोडेखोरांना कळून चुकलं. त्यांना असं वाटू लागलं की आजपर्यंत आपण इतके दरोडे टाकलेत, परंतु आपल्याला असा अनुभव कधीही आला नाही.
जो कोणी आडवा आला त्याचा आपण खात्मा केला आणि आपलं काम फत्ते केलं. परंतु आजचा हा अनुभव त्यांच्यासाठी फार मोठा होता. सामर्थ्यशाली मामांच्या जवळ जायला सगळे दरोडेखोर भ्यायला लागले. बाळाप्पा बागडी स्वतः मामांच्याकडे गेला आणि मामांच्याकडे क्षमा मागू लागला. मामा, जे काय मी रात्रभर केलेलं आहे ते सर्व तुम्ही जाणलेलं आहे आणि आमच्या हातून फार मोठा गुन्हा होत होता. तुमच्यासारख्या एका संतांच्या तळावर, मेंढरावर आणि बायकांच्या दागिन्यावर आमचं लक्ष होतं. तर मामा, हे सर्व तुम्ही जाणलं आणि आम्हाला तुम्ही रात्रभर चांगली शिक्षा दिली सा, आम्हाला माफ करा एवढ्या वेळ मामा, म्हणून तो गयावया करून विनवू लागला. आणि त्याच्याबरोबर सगळे दरोडेखोर भीत भीत मामांच्या जवळ आलेत आणि मामांच्या पायावर त्यांनी लोटांगण घातलं. तर मामा त्यांच्याकडे पाहत शांतपणे म्हणालेत, अरे बाबा हो, आजपर्यंत केलेली कृत्य तुम्ही जरा आठवा, आजपर्यंत तुम्ही काय काय केलं हे जरा आठवा आणि इथून पुढं तीच कृत्य तुम्ही जर करणार असलासा तर मी तुम्हाला कदापिही माफ करणार नाही. झालेल्या कृत्याचा पश्चाताप होऊन तुम्ही इथून पुढं चांगल्या भक्ती मार्गाला जर लागत असशीला तर मी तुम्हाला माफ करायला तयार आहे, असं मामा त्यांना सांगतात. त्यानंतर ते सगळे दरोडेखोर सद्गुरू बाळूमामांनी सांगितलेल्या वाटेवरून जायला तयार होतात आणि त्यानंतर सद्गुरू बाळूमामा त्यांना माफ करतात. तिथून पुढे मामांच्या अलौकिक व्यक्तिमत्वाची त्यांना ओळख झाल्यावर ते मामांना देव मानू लागले. ते सर्व दरोडेखोर कर्नाटक राज्यातील मरिहाळ म्हणून एक गाव आहे, तर त्या गावचे. त्यांनी मामांना विनंती केली की मामा, तुम्ही आमच्या मरिहाळ गावाकडे चला, तुमची बकरी सांभाळण्यासाठी आम्ही सगळेजण तयार आहोत. परंतु मामा म्हणाले, हा बाळू धनगर एकदा पुढे गेलेला परत माग फिरकत नाहीत. त्यामुळे मामांनी त्यांच्या गावी जायला नकार दिला आणि मामा त्यांना म्हणालेत, तुमची माझ्यावर एवढी भक्तीच असेल तर तुमच्या गावाला एक दिवस माझी हाडे येऊन भेटतील, असं मामा त्यावेळी बोलून गेलेत. आणि मित्राहो, सद्गुरू बाळूमामांनी 1966 साली समाधी घेतली आणि योगायोगाची गोष्ट अशी की 1971 साली त्याच गावावरून सद्गुरू बाळूमामांची बकरी जात असताना एक चमत्कार घडला. मर्याळ गावातून डोंगर भागाकडे जात असताना बाळाप्पा बागडीच्या दारावरून ती बकरी जात होती आणि त्याच वेळी एक मोठं बकर बाळाप्पा बागडीच्या दारातच गतप्राण झालं. त्या बकऱ्याला रीतसर मूठमाती दिल्यानंतर बाळाप्पा बागड्याच्या डोक्यात लक प्रकाश पडला. त्याला मामांचे शब्द आठवले, तुमच्या गावाला मी हाडाच्या रूपात का असताना भेटन. तर हे शब्द ऐकून बाळाप्पा घाळ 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 रडू लागला आणि त्याला मामांच्या बोलण्याची प्रचिती आली. तर त्या वर्षी मर्याळीच्या डोंगरावरती गावातील 50-50 लोकांनी बाळूमामांच्या बकऱ्यांचं संरक्षण केलं.
तळावरील सगळ्या सेवेकरांना त्यांनी जेवण दिलं, महाप्रसाद केला आणि अशा पद्धतीनं सद्गुरू बाळूमामांनी अट्टल दरोडेखोरांना माणसामध्ये आणलं. ही सद्गुरू बाळूमामांची लीला. तर मित्रांनो, आजचा हा सद्गुरू बाळूमामांच्या जीवनातील घडलेला प्रसंग तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा. धन्यवाद.